आज अवघ्या एका तासामध्ये मी साग्र संगीत असं जेवण बनवून तयार केलेलं आहे आणि सगळेच पदार्थ एवढे मस्त झालेले होते का तर आज माझ्या भाचीचं केळवण आहे आणि माझ्या भाचीचं लग्न याच महिन्यामध्ये आहे आणि म्हणूनच तिला मी केळवणासाठी आज बोलवलेलं होतं आणि सगळे पदार्थ एवढे मस्त चविष्ट बनलेले होते ना, यामध्ये जे पदार्थ मी बनवलेले आहेत ना त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि केळवण सुद्धा खूप छान पार पडलेले आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी ना मी गोडाचा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे मी आज बासुंदी बनवणार आहे आणि त्यासाठी एकदम जाड बुडाची कढई मी गॅसवरती तापायला ठेवलेली आहे. सुरुवातीला थोडं पाणी घातलं कारण ते दूध ओतल्यानंतर पातेलीला ते करपू नये म्हणून, आणि मग दूध पिशव्या 2 इथे मी ओतून घेतलेल्या आहेत आणि जोपर्यंत दूध आटतंय तोपर्यंत मी एका बाजूला पुरीसाठी कणिक भिजवून ठेवते. त्यासाठी इथे बघा मी 3 कप गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपाने हे बघा हा 250 ग्रॅमचा एक कप आहे, तर तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर त्याच कपाने मी इथे 1 कप मैदा सुद्धा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल, पण थोडासा मैदा असेल ना पुरीमध्ये तर मैद्यामुळे छान पुऱ्या फुगतातही, सॉफ्टही राहतात आणि मस्त दिसतातही, म्हणजे एकदम थोड्याशा पांढरट दिसतात. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा कप बेसन सुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळे पदार्थ चाळून घेतलेले आहेत मी, कारण बेसनामध्ये गुठळ्या असतात म्हणून मी इथे बेसन चाळून घेतलेलं आहे आणि मैद्यामध्ये सुद्धा अळ्या वगैरे असतात म्हणून आपण शक्यतो मैदा आणि बेसन चाळून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, सॉरी मी इथे 1/4 कप रवा घेतलेला आहे आणि इथे 1/8 कप मी इथे तेल घेतलेलं आहे. साधारण 2 टेबलस्पून इतकं मी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला पातेलीमध्ये गरम करून घ्यायचं आहे. हे बघा असा रवा थोडासा घालून घ्यायचा, रवा अगदी करपला नाही पाहिजे आणि हे कडकडीत मोहन या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पीठ चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला हाताला चटका लागणार नाही. आणि आता मी छान व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे, तेल मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने सगळीकडे एकसारखं व्यवस्थित लागेल आणि हे बघा असं हातामध्ये गुठळी होईल ना असं आपण दाबून बघायचं आहे. आता ज्या कपाने मी मैदा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने मी पाणी सुद्धा घालतीये. तर साधारण 1 कप आधी मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आणखीन 1 कप मी इथे पाणी घातलेलं आहे. तर बरोबर मला 2.5 कप पाणी लागलेलं आहे हे संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी. इथे मी मीठ सुरुवातीला घातलं नाहीये, तर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे साखर घालायची आहे. तुम्ही इथे पिठी साखर सुद्धा वापरू शकता. साखरेमुळे आहे ना पुरीला छान रंग येतो, अशी छान हलकीशी जाळी पडल्यासारखी पुरी छान दिसते आणि सोनेरी रंगावरती या पुऱ्या छान दिसतात म्हणून साखर घालायची आहे. आणि पुरीला छान अशी शाईन सुद्धा येते. तर हे बघा, मी आणखीन 2 कप प्लस आणखीन 1 कप पाणी घेतलेलं होतं, तर त्यातील अर्धा कप पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता घट्ट अशी कणिक भिजून झालेली आहे. थोडं तेल लावून घेतलं आणि बाकीचे पदार्थ बनवून होईपर्यंत ही कणिक छान अशी फुगेल सुद्धा. एकीकडे बासुंदीसाठी हे दूध आटवते आहे मी आणि बाकीची कामं करता करता हे दूध छान आटतं. आता यातील थोडंसं दूध काढून घेतलं आणि यामध्ये केसर घालून घेतली. केसर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसरमुळे छान चव येते या बासुंदीला आणि रंग सुद्धा छान येतो. तर तुम्ही इथे जेल फूड कलर सुद्धा वापरू शकता. तर त्याचसोबत आहे ना मी इथे 10 ते 12 काजू घेतलेले आहेत आणि काजू मिक्सरमध्ये न भिजवता बारीक करून घेतलेले आहेत. तर हे बघा, असेच काजूची पेस्ट आहे ना घातली ना बासुंदीमध्ये तर काजूच्या गुठळ्या होतात, म्हणजे गाठी होतात आणि ती संपूर्ण व्यवस्थित असं सगळे होत नाही मिक्स. म्हणून मी काय केलं, ज्या वाटीमध्ये केसर भिजायला घातली होती ना त्याच वाटीमध्ये मी काजूची पेस्ट सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतली आधी आणि नंतर या बासुंदीमध्ये घातली. आता बासुंदी छान अशी दाटसर झालेली आहे, म्हणजे जेवढं मी दूध ठेवलं होतं ना त्याच्या निम्मी झालेली आहे. आता यामध्ये मी अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा 5 मिनिटं आटून घेतलं, वरून तळलेले चारोळे घालून घेतले आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून दिलं. लगेचच मी इथे कुकर लावून घेतलेले आहे, बटाटा, डाळ, भात. आता लगेचच आपण कुर्मा भाजीची तयारी करतोय. त्यासाठी इथे मी चिरून घेतलेली भोपळी मिरची, गाजर चिरून घेतलेला आहे, बटाटा सोलून चिरून घेतलेला आहे, ओला मटार आणि बीन्स सुद्धा चिरून घेतलेला आहेत. गरम पाण्यात मीठ घातलेल्या पाण्यामध्ये फ्लॉवर चिरून घातलेला आहे. आता एका कढईमध्ये मी साधारण पळीभर म्हणजे 1 टेबलस्पून तेल घालून घेतलं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण धुवून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही भाज्या आहे ना इथे नितळून घेतल्या तर त्याचे शिंतडे जास्त उडत नाहीत, पण माझी खूप घाई होती त्यामुळे मी ओल्याच भाज्या या तेलावरती घालून घेतलेल्या आहेत. थोडंसं चवीपुरता मी मीठ घातलेलं आहे आणि मग परतवून घेतलेलं आहे साधारण 1 मिनिटभर, यामुळे भाज्यांचा रंग बदलत नाही. आता ओलं खोबरं, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, अर्धा कांदा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. साधारण जे आचारी लोक लग्नामध्ये कुर्मा भाजी बनवतात ना ती अशीच भाजी बनवली जाते, निदान कोकणात तरी, कारण मी कोकणात राहते त्यामुळे मला कोकणातलंच माहिती आहे. तर यामध्ये आहे ना मी 7 ते 8 काजू आणि थोडेसे मगज भिजायला ठेवलेले होते पाण्यामध्ये आणि ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. छान बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता सेम कढईमध्ये, इथे कढई मी भाज्या परतवून घेतल्यामुळे काळी झालेली आहे. कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे, तमालपत्र घालून घेतलेलं आहे आणि लगेचच एक बारीक चिरलेला लाल टोमॅटो घालून घेतला.
सोबतच कढीपत्त्याची पानं घालून घेतलेले आहेत. टोमॅटो छान सॉफ्ट झाला की घरचं लाल तिखट घातलेलं आहे 2 चमचे. सोबतच कलरसाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर सुद्धा घालून घेतलेली आहे. आणि जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते वाटण यामध्ये बाजूला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. सेम अशा पद्धतीने आहे ना तुम्ही एकदा तरी कुर्मा भाजी बनवून बघा, अगदी भन्नाट अशी बनते. आणि यामध्ये आहे ना रेडीमेड कुर्मा भाजीचा मसाला सुद्धा मी घालून घेतलेला आहे. आता लगेचच मी या वाटण छान परतवून झाल्यानंतर भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि एक वाफ देऊन घेतलेले आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, पाणी बेतानं घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी लगेचच घालू नका, थोडंसं कमी पाणी घाला आणि ही भाजी चांगली शिजवून घ्या. आता इथे लगेचच भाजी शिजतेच आहे, तर बाजूला मी वरणाला फोडणी देऊन घेते. तर जिरं मोहरी घालून घेतली, हिंग घातलं, कढीपत्ता, लसूण नाही घातली मी यामध्ये, आणि हळद घातली आणि लगेचच या डाळीला मी फोडणी देऊन घेतलेली आहे. तर पाणी घातलं, चवीप्रमाणे मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि हे वरण सुद्धा छान असं बनवून झालेलं आहे. तर हे बघा किती छान असं हे वरण दिसतंय. तर आता ही भाजी सुद्धा छान शिजलेली आहे. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आणि हे बघा ही भाजी मीठ घातल्यानंतर सुद्धा मी आणखीन 2 मिनिटं शिजवलेली आहे. आता या भाजीची कन्सिस्टन्सी बघा, भाज्या सगळ्या छान शिजलेल्या आहेत आणि पुरीसोबत खायला कशी थोडीशी ग्रेव्ही सुद्धा हवी आहे, त्यामुळे पाणी बेतानं घालायचं आहे. आता लगेचच कुर्मा भाजी तर बनवून झालेली आहे. एका बाजूला मी कढईमध्ये पुरीसाठी तेल तपायला ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला 2 पळी तेल घालून घेतलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरं घातलं, मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला आणि ते 10 ते 12 मेथी दाणे घालून घेतलेले आहेत मी. आपण उकड बटाट्याच्या भाजीला फोडणी करतोय. तर 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेतले. कांदे छान पोळायला आले की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे साधारण 1 चमचावर आणि पेस्ट छान खमंग वास सुटेपर्यंत परतवून घेतली. यामध्ये हळद घातली अर्धा चमचा आणि उकडून सोलून घेतलेले चिरून घेतलेले बटाटे आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मात्र आता आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर भाजी कढईला खाली तळाशी करपते. आता कोकणात ओलं खोबरं सगळ्या पदार्थामध्ये वापरतात आणि ओल्या खोबऱ्यामुळे पदार्थाची चव सुद्धा छान वाढते आणि म्हणूनच मी ओलं खोबरं घातलं, कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि भाजी छान परतवून घेतली आणि ह्या भाजीला आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता उकड बटाट्याची भाजी सुद्धा छान अशी बनवून झालेली आहे. बघा दिसते की नाही छान ही भाजी. आता इकडे आहेत ना माझ्या मुली केळवणासाठी जे डेकोरेशन आहे ना ते करतायत. तर घरात मुली असल्या ना की काही बघावं लागत नाही, एकदम असं अंगण कसं फुलून जातं. आता मी इकडे पुरीची सुद्धा तयारी करते, म्हणजे पुऱ्याच करायला घेते. आता पुऱ्याच तेवढ्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. तर कणिक छान थोडी मळून घेतली आणि पेढ्या एवढे गोळे करून घेतलेले आहेत मी. म्हणजे कसं आपल्याला डब्याच्या झाकणाने वगैरे साचे काढावे लागत नाहीत. तर असं एक एक पेढ्या इतका गोळा घ्यायचा आणि पटापट पटापट पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या एकदम पटकन अशा लाटून होतात आणि एकदम पातळ पापडासारख्या या पुऱ्या लाटू नका, नाहीतर त्यामुळे पुऱ्या आहे ना एकदम कडकडीत होतात. आणि ह्या बघा आता इथे पुऱ्या छान लाटून घेतलेल्या आहेत. तेलही गरम झालं, तेल छान गरम झालं, तापलं की यामध्ये मी या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आणि पुऱ्या पाहताय ना तुम्ही किती मस्त अशा फुगलेल्या आहेत आणि याचा कलर सुद्धा छान आलेला आहे, म्हणजेच पुऱ्यांना रंग खूप सुंदर आलेला आहे. मस्त अशा टेम्पटिंग अशा या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आणि आता या सगळ्या पुऱ्या मी अशाच बनवून घेते. तर आता हे संपूर्ण जेवण बनवून झालेलं आहे. पापड आणि कुरडई सुद्धा मी तळून घेतलेली आहे. यामध्ये ही बघा कुरमा भाजी बनवून झालेली आहे, उकड बटाट्याची भाजी, डाळीचं वरण, कोशिंबिरी बनवून घेतलेली आहे, दही घातलेली, श्रीखंड आहे, श्रीखंड मार्केटचा आहे, बासुंदी छान थंड झालेली आहे. बाकीचे सगळे पदार्थ बनवेपर्यंत पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आणि आता मी हे छान असं ताट छानपैकी असं सर्व करतेय. तर इथे मी जे पदार्थ बनवलेले आहेत ना ते सगळेच पदार्थ छान असे टेस्टी बनलेले होते. पण यातील मेन मानकरणी जी आहे ना ती म्हणजे बासुंदी. आणि बासुंदी एवढी अप्रतिम झाली होती ना की घरातील सगळ्यांनाच आवडली, अगदी नवरीला सुद्धा आवडली. सगळ्यांनी वाह वाह करत आहे ना 2-2 3-3 4-4 वाट्या ही बासुंदी प्यायलेली आहे. आणि या बासुंदी सोबत मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या म्हणजे आहा, मस्तच एकदम. आणि मला आहे ना या बासुंदीमध्ये आहे ना मिल्क पावडर घालून किंवा वेगळ्या पद्धतीने बासुंदी बनवलेली नाही आवडत. खरी बासुंदीची जी टेस्ट आहे ना ती अशीच आहे. त्यामुळे मार्गशीर्ष सुद्धा छान सुरू आहे, त्यामुळे अशी थाळी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता मस्त असं हे ताट मी या डेकोरेशन केलेल्या फुलांच्या रांगोळीवरती गालीच्यावरती ठेवून घेते. आणि इथे ही माझी भाची आहे, तिचं लग्न आहे, तिला छान मी आरती करून घेतलेली आहे, छान असं गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे आणि मस्त असं हे केळवण छान असं पार पडलेलं आहे. तर हा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.